Jalna प्रभाग 10मध्ये भाजपविरोधी अफवांचा पर्दाफाश, ब्राह्मण समाज भाजपसोबतच. Jalna महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 10 मध्ये भाजप विरोधात पसरवल्या जाणाऱ्या अफवांचे भाजपने खंडन केले आहे. ब्राह्मण समाज भाजपला मतदान करणार नाही अशा चर्चा विरोधकांकडून जाणीवपूर्वक पसरवल्या जात असल्याचा आरोप पक्षाने केला आहे. महत्त्वाचे मुद्दे. अविनाश देशपांडे यांचा खुलासा. भाजप प्रभारी अविनाश देशपांडे यांनी स्पष्ट केले की तिकीट वाटप हा संघटनात्मक निर्णय असतो. केवळ एखाद्याचे तिकीट कापले म्हणून समाज नाराज असल्याचा दावा करणे चुकीचे आहे. ब्राह्मण समाज आजही भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. सिद्धिविनायक मुळे यांचे आवाहन. भाजप नेते सिद्धिविनायक मुळे यांनी या अफवांचा निषेध केला. फडणवीस सरकारने समाजासाठी घेतलेले निर्णय आणि राबवलेल्या योजनांमुळे समाज भाजपसोबतच आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मतदारांना विनंती. विरोधकांची ही खेळी फसली असून मतदारांनी कोणत्याही भुलथापांना बळी न पडता भाजपच्या चारही उमेदवारांना विजयी करावे, असे आवाहन पक्षाकडून करण्यात आले आहे.
भारतीय जनता पक्ष हा कोणत्या एका विशिष्ट जातीचा नाहीये आणि भारतीय जनता पक्ष प्रत्येक जातीला सर्व समान मानत आलेला आहे. आणि ब्राह्मण समाज हा अतिशय बुद्धिजीवी समाज म्हणून ओळखला जातो आणि तो बुद्धिजीवी समाज असल्यामुळे त्यांनी असा कोणत्याही निर्णय घेणं किंवा भाजप विरोधात आम्ही मतदान करणार आहोत अशी कोणतीही बैठक झालेली नाहीये आणि असा बैठकीत ठरलेलं पण नाहीये. हे अतिशय भूलथापांचा प्रचार चालू आहे. यासाठी ब्राह्मण समाजाने सतर्क राहावं आणि ब्राह्मण समाजाने योग्य त्या व्यक्तीला म्हणजेच भारतीय जनता पक्षाला मतदान करावं असं मी त्यांना मनपूर्वक आवाहन करतो. आणि भारतीय जनता पक्ष हा ब्राह्मणांचाच पक्ष आहे असंही नाहीये, तर हा सर्व साठी सर्वांचा पक्ष आहे. आणि आज ब्राह्मण समाजाला कमीत कमी 5 नगर अध्यक्ष ब्राह्मण समाजाचे महाराष्ट्रातून आलेले आहेत. हे पण ब्राह्मण समाजाने लक्षात घ्यावं. एखाद्या ठिकाणी उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज होण्यासारखं काहीच नसतं. हे राजकारण आहे. योग्य व्यक्तीची निवड व्हावी लागती, योग्य निवडून येणाऱ्या व्यक्तीला तिकीट दिल्या जातं, कारण शेवटी पक्षाचा विजय होणं महत्वाचं असतं. त्या दृष्टीने भारतीय जनता पक्षाचे जे नेते मंडळी आहेत जालन्याचे आमचे, त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय अतिशय योग्य होता. आणि कोणताही उमेदवार किंवा भारतीय जनता पक्षाचा एकही कार्यकर्ता या बाबतीत नाराज नाहीये. पण नाराज नसले तरी बाकीचे लोक मात्र विनाकारण त्याचा उहापोह करत आहेत, तर तो त्यांनी थांबवावा आणि ब्राह्मण समाजाने एकजुटीने भाजपच्या मागे उभं राहावं असं मी पुनश्च एक वार विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज या ठिकाणी प्रभाग 10च्या या प्रचार रॅलीसाठी उपस्थित माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे नेते अविनाशजी देशपांडे, आमचे उमेदवार विजयजी पवार, सुनीलजी पवार, आमचे मनोजजी इंगळे आणि नईमभाई यांच्या प्रचारासाठी मी देडकरवाडी या प्रभागामध्ये आलेलो आहे. ज्याप्रमाणे तुम्ही आत्ता प्रश्न केला की काल एक अशी बैठक झाली आणि कोणी अशी काहीतरी बाईट दिलेली आहे की भारतीय जनता पार्टीला मतदान करू नका, तर त्याच्याबद्दल माझं असं सांगणं आहे की Jalna शहरामध्ये ब्राह्मण समाज हा बहुसंख्येने राहतो आणि तो वंश परंपरागत भारतीय जनता पार्टीला मतदान करणारा समाज आहे. मग नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली असेल, देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली असेल, ब्राह्मण समाजासाठी EWSचं आरक्षण, परशुराम आर्थिक विकास महामंडळ आणि अमृत सारखी संस्था ज्या नेतृत्वाने दिली ते भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आणि खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये कोणाला तिकीट मिळालं, कोणाला नाही मिळालं हा मुद्दा गौण ठरतो. ज्यावेळेस तिकीट मिळाल्याच्या नंतर त्या सर्व पात्र उमेदवारांसाठी मत मागणं हा त्यांचा त्यांचा हक्क ठरतो आणि समाजाने सुद्धा मतदान करताना एक चांगला विचार करून मतदान केलं पाहिजे. आज भारतीय जनता पार्टीची Jalna महानगरपालिकेमध्ये महापौर बनणार आहे आणि सर्वाधिक नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार आहेत. तर ब्राह्मण समाजाला मी देखील विनंती करतो की त्यांनी, आपण भारतीय जनता पार्टीचे मतदार आहोत आणि नेहमीच भारतीय जनता पार्टी ब्राह्मण समाजाच्या मागे उभी राहिलेली आहे. तर मी अशी विनंती करणार आहे की सर्व ब्राह्मण समाजाने या अशा भूलथापांना बळी न पडता भरघोस मताने भारतीय जनता पार्टीच्या या देडकरवाडी कसबा या प्रभागातील चारही उमेदवारांना आणि Jalna शहरातील सर्व भाजपा उमेदवारांना मतदान करावे अशी विनंती मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने करतो.